आमदार पडळकर यांच्या उपस्थितीत आरेवाडी बनात दसरा मेळाव्याची बैठक संपन्न. आरेवाडीच्या पावनभूमीत हिंदू बहुजनांचा अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दसरा मेळावा, आमदार पडळकर यांची माहिती. कवठेमहांकाळ. आज आरेवाडी, तालुका कवठेमहांकाळ येथे आमदार मान्य श्री गोपीचंद पडळकर साहेब यांनी अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री बिरोबा देवाचे मनोभावे दर्शन घेऊन दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी होणाऱ्या दसरा मेळाव्याच्या संदर्भात आमदार साहेबांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. यावेळी ते बोलत होते. आरेवाडी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष काशीलिंग कोळेकर, उपाध्यक्ष जगन्नाथ कोळेकर, सचिव राहुल कोळेकर, सरपंच रमेश कोळेकर, पोलीस पाटील रामचंद्र पाटील, आटपाडीचे जयवंत सरगर, भाजप सांगली जिल्हा चिटणीस सुभाष खांडेकर, राहुल रुपनर, वायबी सर तसेच आजी माजी अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी आणि ग्रामस्थ मान्यवर उपस्थित होते. TS News मराठीसाठी मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.
या आरेवाडी देवाच्या पवित्र प्रांगणामध्ये दरवर्षी दसरा मेळाव्याला सातव्या दिवशी दसरा मेळावा आम्ही आयोजित करतो. या दसरा मेळाव्याच्या नियोजनाची प्राथमिक बैठक आज आरेवाडी देवस्थान कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सर्व मेंबर, आजी माजी अध्यक्ष, आजी माजी सचिव, गावचे सरपंच, उपसरपंच, सगळी टीम यांच्यासोबत आज पार पडलेली आहे. या वर्षीचा दसरा मेळावा सातव्या माळेला घटस्थापनेपासून सातव्या दिवशी म्हणजे अठ्ठावीस सप्टेंबरला सायंकाळी चार वाजता हा आरेवाडीच्या बिरोबाबानामध्ये होणार आहे. महाराष्ट्रातील तमाम हिंदू बहुजनांनी या दसरा मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी आरेवाडी देवस्थानच्या वतीनं सर्व लोकांना नम्रतेची विनंती आहे..